इचलकरंजी पंचगंगा नदीत घोड्यांच्या शर्यतीत तरुण मराठाने मारली बाजी. इचलकरंजी शेतकरी व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने क्रांतिदिना दिवशी आयोजित केलेल्या घोड्यांच्या स्पर्धेत सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबने सलग तीन वर्षे प्रथम क्रमांक घेऊन चांदीची गदा यावर शिक्कामोर्तब केले. तर डिग्रज बोट क्लब द्वितीय क्रमांक, कवठेसार येथील युवा बोट क्लब तृतीय क्रमांक आणि डिग्रजच्या जय मल्हार बोट क्लबने चौथा क्रमांक मिळवला. विजेत्यांना आमदार राहुलदादा आवाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. क्रांती दिनानिमित्त या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी पंचगंगा नदी काठावर प्रेक्षकांची गर्दी होती. या स्पर्धा सलग पस्तीस वर्षापासून घेण्यात येतात. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील या स्पर्धेत भाग घेतला होता. शर्यतीचा प्रारंभ कल्लाप्पा अण्णा आवाडे दादा यांच्या अध्यक्षतेखाली भाजपाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुगडे यांच्या हस्ते करण्यात आले. बक्षीस वितरण प्रसंगी पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड व अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. तरुण मराठा ब्रो तरुण मराठा बोट क्लबने यावेळी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. श्री विष्णू जामदार व आनंदराव पाटील काका यांच्या नेतृत्वाखाली तरुण मराठा बोट क्लबने सलग तीन वर्षे प्रथम क्रमांक मिळवून चांदीची गदा प्राप्त केली. यानंतर सांगलीवाडीतील तरुणांनी व नागरिकांनी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून जल्लोष केला. या या यशासाठी श्री पांडुरंग पाटील आप्पा, श्री दीपक हरगुडे, स्वप्नील दडगे, अवधूत जामदार व इतरांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी माजी नगरसेवक हरिदास पाटील यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.
सुटल्या सुटल्या.
गेला बघ तो बरोबर मच्छर आला बघ आडवा
गेला, सुटला सुटला सुटला
सुटला सुटला.
सुटला सुटला.
आमची मागच आहे वाटतं का धडकल्यात कुठं?
गाडी पडली किती पुढं.
नाही जाऊ धडकली तिथं.
टटलं टटलं टटलं. गेले का? ए, सुटले सोड, गेले गेले सोड. टाकून आहे आज.
नाही का नाही त्याला कटते.
अडकला बघ इथं. ए. कुठं? इथंच राहिला.
ते धरण आहे तिथं खाली. खाली धरण आहे. पाणी मार, पाणी मार.
बघा, तुम्ही तिसरं वर्ष चांदी गदा घेतलेली आहे. पण तो आता तुमचे आम्ही आजपर्यंत तुम्हाला लय फोर्स केलं, अजिबात सुट्टी दिली नाही. नंबर घ्यायचा नंबर घ्यायचा बोळंबरा केलं. तर आता जरी फ्री केलं असलं तर तुम्हाला पुढचे दोन चॅलेंज आहे. दोन हजार सतराला मी सलग नऊ नंबर घेतलेत पहिला, तुमचे आता चार झाले. त्याच्या अगोदर दीपक भाऊन सलग अकरा घेतल्या. ते रेकॉर्ड तुम्ही मोडायचं का ठेवायचं तुम्ही ठरवा. चॅलेंज आहे तुमच्या पुढे. हे तिसरं हे झालं, हे संपलं. आणि हे तुम्हाला प्रॅक्टिस सुरू करायच्या अगोदर मी सांगितलं होतं, तुमच्या नशिबात जर तिसरं वर्ष इतिहास घडायला असलं तर इतिहास तुम्ही घडवलाय. ज्यांच्या नशिबात नव्हती ती आली गेली, जाऊ द्या, ते काय विषय काढाय ना आपण. पण तुम्हाला दोन चॅलेंज आहेत, सलग नऊ पहिले घ्यायचे, सलग अकरा, दोन रेकॉर्ड तुमच्या समोर आहेत. रेकॉर्ड तुम्ही मोडावा अशी टीम तयार केल्या, तुम्ही ठरवा. बेस्ट लक सगळ्यांना.